साहेब म्हणजे नेते त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही आज पवार साहेब काल आजारी होते परवा पण त्यांना नीट बोलता येत नव्हतं मला आठवतं दोन हजार चार ला पवार साहेबांना असाच गंभीर आजार झाला मी सगळ्यांनी सांगितलं साहेब तुम्ही दवाखान्यात ऑपरेशन करा आम्ही ही सगळं सांभाळतो साहेबांनी सांगितलं सभेज फॉर्म भरला सुरेश गुले आठवत असेल परवा आपण जिथं सभा घेतली होती सुनात्राची तिथंच सभा झाली आणि सांगितलं की मी आता जातोय दवाखान्यामध्ये मला ऑपरेशन लगेच करायचंय से। सेनापती नाहीये सैन्याने लढायचं सैन्य लढलं ना आज एवढे उष्णता आहे एवढा त्रास होतोय साहेबांना आधार दिल्याशिवाय साहेब चालू शकत नाही आणि हे बाकीची जी काही चौकट त्यांच्या आजूबाजूला आहे साहेब इकडे चला सभेला साहेब तिकडे सभेला सगळीकडे सभेला घेऊन जातात त्यांना काही वाटत नाही की आपण साहेबांना सांगा की साहेब नको एखादी सभा घ्या परंतु तुम्ही विश्रांती घ्या उन्हाची तीव्रता वाढलेली आज तर मी मागाशी बातमी बघत होतो कुठल्या तरी दाराशी कुठेतरी सोलापूरला रांगेत मतदार उभा असताना संस्कृत झाला जागेवर गेला